नमस्कार मित्रांनो, आपल्या M C G M employee update YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी आजचं जे काही पत्र आहे त्या पत्रान्वये या ठिकाणी उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी करता जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम विषय वाईज घटक उपघटक आणि प्रत्येक घटका उपघटकाला किती भारांश आहे याच्यानुसार दिलाय, तो का कशा प्रकारे दिलेला आहे तो तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर पहिलं विषय माध्यम आहे मराठी, विषय प्रथम भाषा, तर घटक आहे आकलन आणि उपघटक आहे उतारा व त्यावर आधारित प्रश्न, दोन कविता व त्यावर आधारित प्रश्न, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद, संवाद व त्यावर आधारित प्रश्न आणि आकलनसाठी असणार या ठिकाणी चोवीस टक्के भारांश किंवा वेटेज. आता दुसरा घटक या ठिकाणी शब्द संपत्ती, यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध अशुद्ध शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, वाक्प्रचार, म्हणी, परिभाषिक शब्द. आता शब्द संपत्तीसाठी असणार या ठिकाणी चोवीस टक्के भारांश. त्यानंतर आहे तिसरा जो कार्यात्मक व्याकरण, यामध्ये वर्णविचार, संधी, स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. शब्दांच्या जातीमध्ये या ठिकाणी विकारी व अविकारी शब्द असणार आहेत. लिंग, वचन, विभक्ती, कारकार्थ व शब्दांचे सामान्य रूप. प्रयोगमध्ये सकर्मक व अकर्मक कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, सकर्मक व अकर्मक भावे प्रयोग. वाक्यांचे प्रकार केवल, मिश्र, संयुक्त आणि होकारार्थी, नकारार्थी यांचे अर्थ न बदलता. विरामचिन्ह, काळ, काळाचे प्रकार आणि क्रियापदांचे अर्थ याला असणारे या ठिकाणी अठ्ठेचाळीस टक्के भारांश किंवा वेटेज. आणि त्यानंतर शेवटचं जे आहे त्यामध्ये पहिली ते सातवी मराठी विषय संबंधित जे काही सामान्य ज्ञान आहे त्यामध्ये लेखक, कवी यांची टोपण नावे, उपाधी. दुसरा आहे साहित्य व साहित्यिक साहित्य क्षेत्रातील पुरस्कार याच्या संदर्भातला जो आहे तो चौथा घटक असणार प्रथम भाषेमध्ये. आता यानंतर याच्या पुढचा जो विषय आहे तो आहे गणित मराठी माध्यमसाठी. त्यामध्ये संख्याज्ञानमध्ये पहिला घटक संख्याज्ञान, यामध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, त्रिकोणी संख्या आणि रोमन संख्या चिन्ह, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, तसंच परिमेय संख्या व त्यावरील क्रिया, संख्या रेषा यासाठी असणार या ठिकाणी आठ टक्के भारांश. दुसरा घटक आहे संख्यावरील क्रिया, विभाज्य, विभाजक, विभाज्यतेच्या कसोट्या, वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ, लसावी, मसावी, अपूर्णांक, दशांश, अपूर्णांक, व्यावहारिक अपूर्णांक, घातांक, गुणोत्तर व प्रमाण भागीदारी, चलन, काळ, काम, वेळ, सरासरी. संख्यावरील क्रियांसाठी असणार या ठिकाणी अठरा टक्के भारांश.
त्यानंतर आहे भूमिती. तिसरा घटक आपला भूमिती. भूमितीमध्ये भूमितीतील मूलभूत समज जसं बिंदू, रेषा, रेषाखंड, किरण, कोन मध्ये सरळ कोन, शून्य कोन, पूर्ण कोन, प्रविशाल कोन, प्रतल, विरुद्ध कोन, संलग्न कोन, पूरक कोन, कोटिकोन, कोन दुभाजक व लंब दुभाजक गुणधर्म, एक संपाती रेषा, संपात बिंदू, बहुभुजाकृतीचे आंतरकोन, समांतर रेषांचे गुणधर्म, संगत कोन, आंतरकोन, व्युत्क्रम कोन, वर्तुळ, वर्तुळ कंस, केंद्रीय कोन आणि कंसाचे माप, त्रिकोण गुणधर्म, पायथागोरस प्रमेय, चौकोन गुणधर्म, त्रिमिती आकार, मिती, चिती, सूची, गोल घडणी, पृष्ठे, शिरोबिंदू आणि कडा. या भूमितीसाठी या ठिकाणी असणारे बावीस टक्के भारांश. त्यानंतर जो आहे आपला त्यामधला गणितामधला चौथा घटक महत्वमापन. यामध्ये परिमाणे, लांबी, वस्तुमान, धारकता, कालमापन, नाणी व नोटा. दुसऱ्या परिमितीमध्ये त्रिकोण, चौकोन, बहुभुजाकृती, वर्तुळ, क्षेत्रफळ, त्रिकोण, चौरस, आयत, वर्तुळ, घनफळ व पृष्ठफळ, इष्टिका चिती व घन. महत्वमापनसाठी या ठिकाणी सोळा टक्के भारांश असणार आहे. पाचवा घटक आहे सांख्यिकी. यामध्ये मध्यमान, वारंवारता सारणी, स्तंभालेख व जोड स्तंभालेख यासाठी सहा टक्के या ठिकाणी भारांश असणार आहे. सहावा घटक व्यावहारिक गणित, शेकडेवारी, बँक व सरळ व्याज, नफा तोटा, सूट रिबेट, कमिशन, दलाली यासाठी असणार आहे चौदा टक्के. सातवा गणितमध्ये जो आहे घटक तो बीजगणित. यामध्ये संख्येसाठी अक्षर, बैजिक राशी व त्यावरील क्रिया, बैजिक राशीची किंमत, बैजिक राशीचे अवयव. दुसरा नित्य स नित्य समानता, बैजिक सूत्रे व वर्गविस्तार, एकचल समीकरणे व त्यावरील शाब्दिक उदाहरणे याला असणार या ठिकाणी सोळा टक्के भारांश. त्यानंतर पुढचं येतं तृतीय भाषा. आता तृतीय भाषेमध्ये मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू, कन्नड यांसाठी जवळपास सेम syllabus असणार आहे. युनिट आणि vocabulary, writing words, using clues and contextual meanings of words, singular आणि plural, opposite and similar meaning words, word formation, phrases, writing one word substitute for the clue provided, figures of speech, sim, sim, simile, metaphor, personification and hyperbole and homophones याला या ठिकाणी असणार सोळा पर्सेंट वेटेज. वर्ड पझलसाठी या ठिकाणी आठ पर्सेंट, त्यामध्ये क्रॉसवर्ड पझल्स, रिडल्स आणि ग्रीड आहे. तिसरा घटक आहे लँग्वेज स्टडी. यामध्ये sentence formation, types of sentence, parts of speech, modal auxiliaries, tenses simple, progressive, perfect, म्हणजे जे काही तिन्ही काळाचे प्रकार आहेत ते या ठिकाणी चोवीस टक्के त्याला भारांश दिलेले आहे. त्यानंतर grammar, transformation of sentences, पंक्च्युएशनमध्ये आपल्याला माहिती आहे सगळे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, डिग्री स्टेटमेंट्समध्ये बारा टक्के या ठिकाणी.
जे काही वेटेज आहे दिलेलं आहे. आणि क्रिएटिव्ह रायटिंगमध्ये short note, dialogue, slogans, advertisements, news, email, websites आणि स्टॉक एक्सप्रेशन्स या ठिकाणी याला दिलेले या ठिकाणी सोळा पर्सेंट वेटेज. त्यानंतर सहावा घटक आहे रीडिंग स्किल्स, यामध्ये प्रोज असणार आहे या ठिकाणी साठ ते सत्तर वर्ड्समध्ये ट्वेंटी पर्सेंट वेटेज असणार आहे. आणि मिसेलेनियसमध्ये गेम्स आणि क्लॉक आहे त्यामध्ये त्याला चार टक्के असणार आहे. आता शेवटचा विषय आपला राहिला माध्यम मराठीचाच जो आहे तो बुद्धिमत्ता चाचणी. यामध्ये आकलनमध्ये सूचना पालन, वर्णन व मजकूर संख्या आठ पर्सेंट भारांश आहे. वर्गीकरणमध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, अक्षरमाला इंग्रजीमध्ये याला दहा टक्के भारांश असणार आहे. त्यानंतर तिसरा घटक आपला समसंबंध, शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या आणि अक्षरमाला इंग्रजीमध्ये यामध्ये असणार याला दहा टक्के भारांश. क्रम यामध्ये संख्या, आकृत्या, चुकीचे पद ओळखणे म्हणजे संख्या, अक्षरमाला इंग्रजी यामध्ये दहा पर्सेंट वेटेज असणार आहे. गटाशी जुळणारे शब्द यामध्ये बुद्धिमत्तेमध्ये संख्या, शब्द आणि आकृती याला सहा टक्के वेटेज आहे. लयबद्ध मांडणी त्यामध्ये अंक, अक्षर आणि चिन्ह याला चार टक्के आहे भारांश. नंतर जलप्रतिबिंब म्हणजे अंक, अक्षर आणि आकृती याला चार टक्के असणार आहे. आरशातील प्रतिमा ज्या अंक, अक्षर आणि आकृती चार टक्के. त्यानंतर पुढचा जो आहे नववा घटक तर्क व अनुमान, यामध्ये भाषिक वय, वेळ आणि घड्याळ, नाते, माहितीवरून अनुमान काढणे याला बारा टक्के वेस्ट वेटेज असणार आहे. कूट प्रश्नामध्ये रांगेतील स्थान, दिशावरील प्रश्न, दिनदर्शिका, वेन आकृती, गणिती कोड आणि संख्येच्या मांडणीतील सूत्र ओळखणे याला या ठिकाणी चौदा पर्सेंट वेटेज असणार आहे. अकरावा घटक आहे आपला सांकेतिक भाषा, याला आकृत्या, अंक आणि अक्षरे सहा टक्के असणार आहे. बारा घटक जो आहे आपला मनोरे किंवा रचना, अंक, अक्षर आणि चिन्ह याला चार पर्सेंट या ठिकाणी भारांश असणार आहे. आणि आकृतीचे पृथक्करण, अपूर्ण आकृती पूर्ण करणे, तंतोतंत आकृती ओळखणे, घडीच्या आकृत्या, लपलेली आकृती शोधणे याला आठ पर्सेंट. अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा जी सातवी करता जो काही अभ्यासक्रम आलेला आहे, जसं प्रथम भाषा हा मराठी माध्यमचा पहिला प्रथम भाषा, गणित, इंग्रजी म्हणजे तृतीय भाषा, बुद्धिमत्ता या संदर्भातला जो काही आपण अभ्यासक्रम होता तो या ठिकाणी मराठी माध्यमाच पाहिला. जर आपणास जर बाकी अन्य माध्यमाचा अभ्यासक्रमात जर व्हिडिओ आवश्यक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण त्यावरती तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करूया. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.